मुंबईतल्या बोरिवलीमधल्या नॅशनल पार्कमध्ये काय काय बघता येईल? बोरिवली स्टेशनला उतरलं की मोजून 10 ते 12 मिनिटात नॅशनल पार्कला पोचता येतं. इथे जागोजागी नॅशनल पार्कच्या मॅपचे बोर्ड तुमच्या मदतीला हजर असतात. तसंच इथला स्टाफसुद्धा तुम्हाला लागेल ती सगळी मदत नेहमीच करतो. या मॅपमध्ये तुम्ही बघू शकता की एक अख्खा दिवससुद्धा कमी पडेल इतकी ठिकाणं या एका जंगलात मुंबईच्या मध्यवर्ती ठिकाणी आहेत. तुम्हाला सायकलिंगची आवड असेल तर इथे भाडं देऊन सायकलवर आपण संपूर्ण national park पालथं घालू शकतो. नॅशनल पार्कमध्ये अनुभव घेण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत. इथे बिबटे सगळ्यात जास्त प्रमाणात आढळून येतात. तसंच रात्रीच्या वेळी घुबडं, रातवा, साप, पतंग, बिबट्या, कोल्हा या सगळ्यांचा सर्रास वावर असतो. माकडांच्या अनेक वेगवेगळ्या जाती आपल्याला इथे दिसतात. चितळ, हरिण असे अनेक प्रकारचे प्राणीसुद्धा इथे आहेत. विविध प्रकारचे पक्षी, स्थलांतरित पक्षी, किंगफिशर, वेगवेगळ्या रंगीत चोची असणारे पक्षी, रंगीबिरंगी फुलपाखरं हे सगळं भरभरून इथे बघायला मिळतं. विविध प्रकारची फुलं पाहायची असतील, जैवविविधतेचा अनुभव घ्यायचा असेल तर लवकर वेळ काढा आणि इथे पोहोचा. बरं, ही यादी इथेच थांबत नाही. निसर्गाने दिलेल्या रानमेव्याचा मुबलक प्रमाणात आस्वादसुद्धा आपण इकडे घेऊ शकतो. तसंच फिरताना जर थकायला झालं तर अनेक ठिकाणी बसण्यासाठी उत्तम सोयी केलेल्या आहेत. तहान लागली असेल तर पिण्याच्या पाण्याची व्यवस्थाही जागोजागी आहे. जंगलामधली वनराणी आहे, लायन आणि टायगर सफारी आहे, बोटिंगसुद्धा आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी बालोद्यान म्हणजेच गार्डन आहे. तसंच मोठ्या माणसांसाठी सुद्धा एक वेगळं गार्डन आहे. थोड्या उंचावर गेलात तर गांधी टेकडी आहे, जिथे बसून आपण शांततेचा खूप मस्त अनुभव घेऊ शकतो. कान्हेरी गुंफा, त्याची कलाकुसर हे सुद्धा इथेच आहे. तुम्हाला झाडं लावण्याची आवड असेल तर इथल्या नर्सरीमध्ये आपण झाडं विकत घेऊ शकतो. हस्तकलेतून तयार झालेल्या अनेक गोष्टी विक्रीसाठी या दुकानात असतात. बरं, आता काही महत्त्वाच्या गोष्टी. नॅशनल पार्कमध्ये सकाळी 8 ते संध्याकाळी 5:30पर्यंत आत आपल्याला जाता येतं आणि काही झालं तरी 6 वाजेपर्यंत आपल्याला बाहेर यावं लागतं, कारण 6 नंतर बिबट्यांच्या वावरामुळे पर्यटकांना इथे प्रवेश बंदी आहे. सोमवारी national park बंद असतं. इथले प्राणी, इथली नैसर्गिक संपत्ती सांभाळणं आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. नियमांचं उल्लंघन केल्यास दंड मात्र वसूल केला जातो. हे national park साफ आणि स्वच्छ ठेवलं तरच इथे परत परत येता येईल. आपण या व्हिडिओमध्ये फक्त माहिती करून घेतली की नॅशनल पार्कमध्ये काय काय बघता येईल. या ठिकाणी भेट द्यायला येताय ना लवकर, आणि ज्यांना यायला जमणार नाही त्यांच्यासाठी मी स्वतः या सगळ्या ठिकाणी जाऊन व्हिडिओ घेऊन लवकरच येते. तोपर्यंत लाईक करा आणि सबस्क्राईब करा मुंबईच्या वर्षाला.